नमस्कार, मी आहो सरोज आणि आपण पाहतात NewsPrabhat मीडिया. अ, आज आपल्यासोबत अ, अर्चनाताई मडावी आज आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी थेट आपण बातचीत करणार आहोत. काही दिवसानंतर चुनाव सुद्धा येणार आहेत, त्या विषयावर काही आपण बातचीत करणार आहोत. ताई नमस्कार, आपलं NewsPrabhat मीडियामध्ये.
नमस्कार.
अ, काय सांगाल ताई, आपण अ, सातत्याने बी जे पीचे कार्यकर्ता म्हणून एक ओळख आहे आपली, काय सांगाल किती वर्षापासून आहात आपण?
खरं पाहिलं तर पुष्कळ वर्षापासून आणि आता पंचायत समिती सदस्य आहे भाजपमधून आणि बेटी बचाव बेटी पढाओला मी जिल्हा संयोजकसुद्धा आहे. अ, त्याआधी अ, पुष्कळ वर्ष काम केलेत, पण अ, असं पक्षामध्ये येऊन एक अ, लोकप्रतिनिधीमधून आता अडीच वर्ष होत आहे मी पंचायत समिती सदस्य म्हणून आहे.
काही दिवसानंतर विधानसभेच्या निवडणुका सुद्धा लागणार आहे आणि स्थानिक इथले आता अ, आमदार कोण आहे?
अ, स्थानिक आमदार अ, सहस्रामजी कोरटे साहेब आहेत आणि जसं काम व्हायला पाहिजे त्यांच्या कार्यकालामध्ये तसं कार्यक्र त्यांचं काम झालेलं नाही. आता सालेकसा तहसील बनून पुष्कळ वर्ष झालेत, तरी सालेकसामध्ये आजही कृषी उत्पन्न बाजार समिती बनलेली नाही. जर कृषी उत्पन्न बाजार समिती बनली असती तर आमच्या शेतकऱ्यांना त्याचा पुष्कळ लाभ झाला असता. अ, पाहिलं तर आमच्या क्षेत्रातील सगळे शेतकरी धानाचे पीक घेतात. अ, अ, वारंवार कृषी विभागाकडून म्हणलं जातं की कृषी व्यतिरिक्त आपला धानाव्यतिरिक्त दुसरं पीक घ्या.
म्हणजे अ, शेतकऱ्यांची सरकार आहे हे सुद्धा म्हटलं जाते की आम्ही शेतकऱ्यांसाठी काम करू, हे पण म्हटलं जाते, काय सांग?
शेतकऱ्यांसाठी भाजपकडून पुष्कळ काम होत आहे. चाहे पिसम की पी एम किसान योजना असो, चाहे एक रुपयाची विमा योजना असो, आता जनधन खातं असो, याच्यात भाजप अग्रेसर आहे आणि त्याचा लाभ शेतकरी घेतसुद्धा आहे. आणि जसं मी आता म्हटलंच होतं की ए पी एम सी नाही आमच्या इथे, तर आमच्या इथे आम्ही जोडधंदा म्हणून दुसरं करू शकत नाही. जर इथे कृषी उत्पन्न बाजार समिती झाली असती तर आम्हाला डायरेक्ट मार्केट भेटलं असतं. शेतकरी दुसरं उत्पादन घेईल, पण मार्केट कुठं आहे? मार्केटसाठी त्यांना दुसरं दुसरीकडे जायचं आहे ना, मग त्याच्यामुळे शेतकरी विचार करत नाही की दुसरा पीक घ्यायला पाहिजे. ते झालं असतं तर खरंच इथल्या शेतकऱ्यांनाही त्याचा खूप फायदा झाला असता आणि डेव्हलपमेंटही झालं असतं आमच्या शेतकऱ्यांना. आणि साहेब पाच वर्ष राहिलेत, पाच वर्षामध्ये प्रत्येक ठिकाणी भूमिपूजन झालेत, पण त्या भूमिपूजन झालेल्या ठिकाणी कामं किती झाले? आपले कोरटे साहेब, विद्यमान आमदार साहेब, जिथे तिथे त्यांचे तुम्हाला गोधड घेऊन फोटो दिसतात, पण त्या ठिकाणी खरंच ते काम झालं आहे का? त्यांनी फक्त भूमिपूजन केले आहे. आता पाहायला गेलं तर आमच्या क्षेत्रामध्ये पुष्कळ ठिकाणी त्यांचं भूमिपूजन झाले, पण ते काम अद्यापही सुरू झालेलं नाही आहेत. बोदलबोडीचा पूल घ्या तुम्ही, तिथे आता आत्ता काम सुरू होत आहे, जेव्हा की त्याचं भूमिपूजन तीन चार वर्ष आधी झाले. बोडी आणि भजेपार ते नदीवरचा जो पूल आहे, बागनदीवरचा, तिथलं काम जर तेव्हाच काम झालं असतं तर तिथल्या लोकांना येण्यासाठी सरळ झालं असतं, मार्ग मोकळा झाला असता. आता घुमून जावं लागत होतं.
अ, अजून एक प्रश्न ताई, काय सांगाल, जसं की मानलं जातं तर आपली अ, जागोजागी आपली बॅनरबाजी लावली जाते, काय सांगाल, आपली विधानसभेसाठी काय भूमिका असणार?
माझी तयारी चालू आहे विधानसभेसाठी. आमच्या सालेकसाला तसंही आजपर्यंत प्रतिनिधित्व भेटलं नाही. जवळपास तीन रेझिम होऊन गेले आहेत आमच्या एस टी प्र एस टीला एस टी राखीव झाल्यापासून, पण ह्या तिन्ही याच्यामध्ये सालेकसाला अजून प्रतिनिधित्व भेटलं नाही आणि विशेष करून महिलांना आतापर्यंत प्रतिनिधित्व भेटलं नाही.
हम्म.
म्हणून माझी तयारी चालू आहे की महिला म्हणून आणि आमच्या सालेकसाला एक प्रतिनिधित्व भेटावं म्हणून तयारी सुरू आहे माझी.
काय सांगाल, सातत्याने आपण एवढे वर्ष झाले राजकारणामध्ये आहात, कसं जनतेशी काय त्यांच्याशी संवाद साधत असतात, काय सांगाल आपण?
मी वन हक्क समितीला एस डी ओला सदस्य आहे आणि त्या माध्यमातून मला माझं फिरणं होत आहे. आता प्रत्येक गावामध्ये अतिक्रमणाचे केसेस असतात, ककोडी असो, पालांदूर असो, या क्षेत्रामध्ये माझं फिरणं आहेच. आमचं मुरकुड्डो असो, आता मुरकुड्डोला दोन हजार सोळा शा सोळा वर्षी आपली शाळा बंद झाली तिथे आणि आम्ही तिथे एक जेव्हा मुनगंटीवार साहेब पालकमंत्री होते तिथे ओ पी ओचं उद्घाटन होतं, त्या टायमाला गेलो.
हो.
त्या टायमाला लक्षात आलं की ती शाळा आठ वर्षापासून बंद आहे आणि अजूनपर्यंत तिकडे कोणाचंच लक्ष नाही, तिथल्या लोकल लीडरचं पण नाही, कोणाचंच नाही. त्यांनी मग मला म्हटलं की शाळा बंद आहे. मी लगेच जिल्हा परिषदच्या अध्यक्षांकडे गेले आणि त्यांच्याकडे तो विषय ठेवला की दोन हजार सोळापासून पासून तिथे शाळा बंद आहे आणि तिथला पहिल्या वर्गाचा मुलगा तो जम्माकुड शाळेमध्ये, आश्रमशाळेमध्ये शिकायला येतो. म्हणजे सहा वर्षाचा मुलगा, ज्याला काही कळत नाही, तो आश्रमशाळेमध्ये शिकत आहे. मग त्यांनी लगेच शिक्ष जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांना फोन केला आणि त्यां त्यांनाही माहीत नव्हतं की मुरकुड्डोची शाळा बंद आहे इतक्या वर्षापासून. मग प्रयत्न केला, आता ती शाळा सुरू आहे, एक वर्ष झाला ती. आता मुलांचं तिथे ॲडमिशन वगैरे होत आहे. सध्या पटसंख्या तीस आहे तिथे, वाढता वाढता वाढेल. आता एकच वर्ष झालं आहे सुरू झाली तर.
की अ, सालेकसा जो क्षेत्र आहे, मागाशी हे क्षेत्र मानलेलं जातं. आपण जर आपल्याला जर भाजपकडून तिकीट मिळाली, काय आश्वासन जनतेला जनतेला काय आश्वासन द्याल आपण?
आश्वासन नाही, प्रयत्न करेल. कारण आमच्या इथे आताही जर विचार केला तर एज्युकेशन जो आहे स्तर आताही खूप मागे आहे. तिकीट भेटली तर माझा पहिला हे राहील की जास्तीत जास्त त्या क्षेत्रातले विद्यार्थी कसे शिक्षण प्रवाहात येतील, जास्तीत जास्त चांगले एज्युकेशन कसं घेता येईल. नोकरी केली तर ठीकच आहे, नाही तर मग त्यांना जर स्वयंरोजगार करायचा आहे किंवा स्वतःचा व्यवसाय टाकायचा आहे, स्वतःचा व्यवसायही टाकू शकतो.
काय सांगाल ताई, अ, सालेकसा अतिदुर्गम असं मानलेला भाग आहे, से अ, शेवटचा तालुकासुद्धा मानलेला जाते अ, विधानसभेतला. अ, मात्र इथं बसची सुविधा मुलांना मिळत नाही आहे आणि कितीतरी असं रेल्वेला प्रवास करतात, पण मोठ्या ट्रेन असतात ते सुद्धा इथं थांबत नाही आहेत. लोकल ट्रेन फक्त थांबलेली जाते. काय सांगाल, कित्येक मुलं इथून गोंदियाला सुद्धा आपण शिकायला सुद्धा जात असतात, काय सांगाल?
पुष्कळशे मुलं जातात. मुलंच नाही तर इथले काही शेतकरीसुद्धा अपडाऊन करतात, म्हणजे दुग्ध दुग्ध व्यवसाय करत आहे किंवा अन्य काही शेत शेतीचे माल वगैरे घेऊन जात आहेत, तेही ते अपडाऊन करत असतात ट्रेनने. जर इथे सुपरफास्टचा जर स्टॉ स्टॉपेज मिळाला तर गोंदियाला डेली अपडाऊन करणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचा खूप फायदा आहे. पुष्कळशे विद्यार्थी जसं एम बी ए वगैरे करायचं असलं किंवा आपला पी सी सी ए वगैरे, बी बी ए किंवा बी एस डब्ल्यू जरी करायचं असलं तर गोंदियाशिवाय पर्याय नाही. आमगावला कॉलेज आहे पण आमगावला या फॅसिलिटी नाही आहेत. आणि जर गोंदियाला जातो म्हटलं तर आदिवासी हॉस्टेलला फक्त आदिवासी मुलं राहू शकतात, पण बाकीच्या विद्यार्थ्यांचं काय, त्यांना तर डेली अपडाऊन करायचं आहे ना. आमच्या इथले शेतकरी एवढे, त्यांची आवक नाही आहे की दहा हजार आणि पंधरा हजार त्या विद्यार्थ्यावर खर्च करू शकते. कारण गोंदियाला राहतो म्हटलं तर चार हजाराचं भाडं रूम आहे, मग त्यांचा एज्युकेशनचा खर्च, मग त्यांचा पुस्तकांचा खर्च, असं टोटल जरी पकडला पण तर दहा हजारचा खर्च आहेच, दहा पंधरा हजारचा.
शेवटचा प्रश्न ताई, का म्हणून भाजपने आपल्याला तिकीट द्यावं?
तर पहिला की सालेकसाला आजपर्यंत प्रतिनिधित्व भेटलं नाही, हा पहिला. आणि दुसरा की पहिल्यांदा एक महिला इथे मागत आहे, हा दुसरा रिझन. आणि मला वाटतं की मी इथे काम करायला पाहिजे, कारण मी बी एस डब्ल्यूची विद्यार्थी आहे आणि आम्हाला शिकवतात की कमी याच्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त तिथे कसंही काम करायचं, न निगेटिव्ह भावना ठेवायची नाही, ना सकारात्मक. विपरीत परिस्थिती जी असते त्या विपरीत परिस्थितीमधून तुम्ही सकारात्मक गोष्टीचा विचार करून तिथे काय काम करता येईल.
म्हणजे महिलांसाठी सुद्धा बेरोजगाराचं आपण काही करू शकतो असं वाटतं?
हो, मागे जेव्हा अधिवेशन झालं होतं त्या टायमाला आम्ही सामंत साहेबांना, उद्योगमंत्री यांना आम्ही निवेदन दिलं होतं की बचत गटांना जर इथे एम I D C जर बनवली तर बचत गटच्या महिलांना त्याच्यामध्ये पहिलं प्राधान्य द्या तुम्ही. आणि जसं आता बंधन वगैरे त्याच्यामध्ये बचत गट काम करत आहे, त्याच्यात मोहाचं कलेक्शन जास्त होतं. मोहापासून जे लाडू आहेत, ज्यूस आहे, याचं या प्रोडक्टला महा खूप जास्त डिमांड आहे.
म्हणजे जे आदिवासी क्षेत्रामध्ये म्हटलं सालेकसाला मोहाचे उत्पादन जास्त होतं असं म्हणायचं.
हो, मोहाचं उत्पादन जास्त आहे, त्याच्या खालोखाल थोडंसं लाकीचं उत्पादन आहे, पण मोहाला जास्त डिमांड आहे इकडे. आणि मोहाचं उत्पादन काय प्रत्येक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये तुम्हाला दहा पंधरा झाडं तरी मोहाचे दिसतीलच. आणि त्याच्यातून जर आम्हाला आमच्या महिला बचत गटांना जर प्राधान्य भेटलं ते त्याच्यामध्ये काम करायला, तर निश्चितच आमच्या महिला गट बचत गट आर्थिकदृष्ट्या समोर जातील. आम्ही भुजबळ साहेबांनाही तेव्हाही म्हटलं होतं, निवेदन दिलं होतं त्या टायमाला की आत्ताचे नवीन टोले वगैरे आहेत त्या टोल्यांवर जर तुम्ही रेशन दुकान देत आहात नवीन नव्याने, तर त्या रेशन दुकानासाठी पहिल्या महिला बचत गटांना प्राधान्य देण्यात यावं, कारण एका व्यक्तीला नाही तर त्या महिला बचत गटाच्या अकरा व्यक्तींना रोजगार.
खूप धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
तर निश्चितच आपण बघू शकता अर्चनाताई मडावी होती आणि त्याने खूप सांगितलं की आपण पक्षासाठी काय परिश्रम केला आणि <clears throat> Salekasa हा अतिशय दुर्गम भाग मानलेला जातो, मात्र दुर्गम भाग असल्यामुळे इथं काही सेवा सुविधा नसल्यामुळे लोकांना त्रास खूप होत असते. त्या मात्र विद्यार्थ्यांनाही बसस्टॉपची सुविधा नाही आहे, ते सुद्धा एक प्रश्न होतं. आणि रेल्वेचे ना <clears throat> प्रवास करतात, मात्र जाण्या येण्यासाठी खूप अ, जे जनता असते त्यांना पण सामना करावा लागतो. पक्षानं जर त्यांना तिकीट मिळाली तर ते नक्कीच अ, निवडणुकीला सामोरे जाण्याचे सुद्धा त्यांचं प्रयत्न आहे. पाहण्यासाठी NewsPrabhat मीडियाला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करा. बातमी देण्यासाठी संपर्क करा सरोज कावडे.